कसंही करून सत्ता पाहिजे, मग सोबत MIM आलं तरी चालेल. MIMला सोबत घेण्यासाठी मविआच्या नेत्यांची धडपड. कसंही आणि काहीही करून महाराष्ट्रात सत्ता मिळवायचीच या त्वेषाने पछाडलेल्या मविआला आता मुस्लिम मतांसाठी MIM सुद्धा चालणार आहे. ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतोय, हा तोच पक्ष आहे ज्यांनी निजाम स्टेशनमधल्या म्हणजेच तत्कालीन हैदराबाद संस्थानातल्या आणि आत्ताच्या मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात हिंदूंवर अनन्वित अत्याचार केले. गेली 50 वर्ष ज्या पक्षाला सगळ्यांनीच दूर ठेवलं त्यांना फक्त आणि फक्त सत्तेसाठी मविआ पायघड्या घालताना दिसते. MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी याबाबत वक्तव्य केलंय. ते म्हणाले, आम्ही लवकरच मविआसोबत जाण्याचा निर्णय घेणार आहोत. काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परतलेले परभणी जिल्ह्याच्या पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन इम्तियाज जलील यांची भेट घेतली होती. या भेटीतच MIM सोबत जायचं ठरलं असल्याची शक्यताही आहे असं कानावर आलं. म्हणजे काहीही चालेल, कुणासोबतही चालेल, पण फक्त सत्ता पाहिजे.